यावर्षी राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी साहेब यांनी JEE, नीट, CETच्या परीक्षेत विद्यार्थ्यांना चांगलं यश मिळावं म्हणून लवकर म्हणजे 10 दिवस अगोदर परीक्षा घेतली आहे आणि महिला वर्षाच्या तुलनेत 15 दिवस अगोदर निकाल दिला आहे. यापूर्वी जूनमध्ये निकाल लागत असे. मागील वर्षी प्रथमच दोन्ही निकाल जून मे महिन्यात लागले होते, परंतु चालू वर्षी 10 दिवस अगोदर परीक्षा घेतल्याने 15 दिवस आधी निकाल अगोदर लागलाय. शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे साहेबांनी याबाबत मार्गदर्शन करून परीक्षा कॉपी विरहित घेण्यासाठी मंडळास सपोर्ट केला आहे. त्यामुळे कर्णधार चांगला लाभल्याने टीमने सफलतापूर्वक काम केलंय. डॉक्टर मच्छिंद्र कदम, सहसचिव, विभागीय शिक्षण मंडळ, नाशिक. वृत्तसंकलन आदिनाथ ठाकूर, दहिवड.
नमस्कार, मी डॉक्टर MV Kadam, सहसचिव, विभागीय शिक्षण मंडळ, नाशिक. यावर्षी उद्या दिनांक 5 मे रोजी इयत्ता 12वीचा निकाल आहे. मागील वर्षापेक्षा 10 दिवस परीक्षा अगोदर घेतल्याने राज्य मंडळाचे अध्यक्ष माननीय शरदजी गोसावी साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री महोदय श्री दादासाहेब भुसे साहेब यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे, सपोर्टमुळे आम्हाला परीक्षा ह्या कॉपीविरहित पार पाडता आल्या आणि निकाल हा दरवर्षापेक्षा 15 दिवस अगोदर, मागील वर्षीच मुळात तो 21 मेला जाहीर झाला होता. त्या अगोदर दरवर्षी हा निकाल 30 मे 1 जूनला असा असायचा. तर मागील 2 वर्षापूर्वीच्या निकालापेक्षा 20 ते 25 दिवस निकाल अगोदर लागतो आहे. याचा फायदा विद्यार्थ्यांना असा होणार आहे की JEE, नीट, CETच्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना लवकर तयारी करता यावी. आपल्या या नाशिक विभागीय मंडळाअंतर्गत नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार असे 4 जिल्हे येतात आणि या चारही जिल्ह्यातून 1,68,000 विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. परीक्षा कॉपीविरहित आणि चांगल्या पद्धतीने होण्यासाठी माननीय शिक्षणमंत्री महोदय श्री दादासाहेब भुसे साहेब यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं. आमच्या संपूर्ण टीमचा त्यांनी हौसला जो बुलंद ठेवला होता आणि आपल्या सर्व चारही जिल्ह्यातील सर्व अधिकारी, शिक्षकांनी खूप चांगले काम केलं आहे. त्यामुळे परीक्षा ही चांगल्या वातावरणात पार पाडली. विद्यार्थी निश्चितच या ठिकाणी चांगला निकाल लागून आपले विद्यार्थी यशस्वी होतील, यासाठी विद्यार्थ्यांना, पालकांना शुभेच्छा.